त्यांच्या हृदयातून निघालेली एक गोड हाक आहे आमच्या विश्वरत्नांसाठी सादर करतायत आपल्यासमोर.
हॅलो, jaybhim. काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या. मी कधी गात नाही, पण मनातल्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. भीमा माझे बाबा, भीमा माझे बाबा, तुम्ही नसता तर काय झाले असते, तुम्ही नसता तर काय झाले असते, तुमचे उपकार कसे फेडावे, तुमचे उपकार कसे फेडावे. भीमा माझे बाबा, भीमा माझे बाबा, किती संघर्ष केले तुम्ही, आम्हा माणसात आणले तुम्ही, हक्क दिले आम्हा तुम्ही लढायचे, हक्क दिले आम्हा तुम्ही लढायचे, तुमचे उपकार कसे फेडावे, तुमचे उपकार कसे फेडावे. भीमा माझे बाबा, किती यातना सहन केल्या.